झेंड्यावर करा. भारत माता की, भारत माता की.
Good morning everyone. My name is Asma. I study in first standard. Today is twenty-six January.
नमस्कार सर्वांना, प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. चला, सकाळ सकाळी आपण तयारी केलेली, पाठीमागे रांगोळी काढलेली. चला जाऊयात शा मराठी शाळेवरती प्रभात फेरीसाठी. चला तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा, कशा पद्धतीने आमच्याकडे प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो ते नक्कीच तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारे बघायला भेटेल. छोट्या छोट्या मुलांचे डान्स बघायला भेटेल, त्याच्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू बघा. आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर सकाळ सकाळी आपण पण मस्तपैकी रांगोळी काढायला सुरुवात केली होती. बघा, आपल्या वहिनीनी मस्तपैकी मस्तपैकी इथं रांगोळी काढलेली आहे आपल्या घराच्या समोर.
रांगोळी काढली होती, आपण नाव बिव टाकलं होतं आणि मस्त आपलं तिरंगा झेंड्याची रांगोळी होती मित्रांनो.
हे बघा, झेंडा पण ठेवलेला आहे. हे आहे आपलं सुंदर असं घर, वरती झेंडा फडकवलेला आहे.
अशा पद्धतीने सकाळ सकाळी घरची तर तयारी झाली होती. वरती झेंडा पण लावला होता. तर मग ती तयारी संपवून आपण लवकरच शाळेवरती आलो. शाळेवरती फुगे फुगवून झेंडावंदनाची तयारी करायची होती. आपला शहात्तरावा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करायचा हे आपण ठरवलं होतं. तर चला मस्तपैकी फुगे आपण फुगून त्यांचा बंच करून तीन रंगांचा, तर आपण <clears throat> हे शाळेच्या आपल्या झेंड्याच्या भोवतीनं लावणार होते फुगे. हे बघा, आपली छोटी छोटी बालमित्र शाळेचे सर्व तयारीसाठी होते आपल्याकडं. अशा पद्धतीने सकाळ सकाळी आमची ही दरवर्षीची तयारी असते मित्रांनो. मस्तपैकी फुगे फुगवायचे, रांगोळी काढायची, फुलं टाकायची आणि सत्काराची खाऊची तयारी करून ठेवायची. सरांना दरवर्षी आपली मदत असते मित्रांनो. हे बघा, आपले फुगे फुगून झाले होते. तर मस्तपैकी आपली हे छोटे छोटे बालमित्र अगदी उत्साहात मस्तपैकी.
तिकडे जायचं चला.
आणि मग ते आपल्या झेंड्याच्या वतीनं सखाराम भाऊनी आपली मस्तपैकी मदत केली. आणि तोपर्यंत सरांनी झेंडा बिंडा मस्तपैकी वरती लटकावून ठेवला होता, वरती बांधलेला होता.
तयारी करीतात मागे सगळ्या तयारीत सगळी.
अशा पद्धतीने मस्तपैकी सकाळ सकाळी तयारी झाली. तसेच प्रमुख पाहुणे यायची तयारी झाली, सर्व झाली. मग आपण प्रभात फेरी काढली मित्रांनो. तर चला, अशी गावातून प्रभात फेरी काढली जाते मित्रांनो गावाकडे.
वर करा झेंडा, तुला झेंडा काल दिलाय.
खूप भारी असतात ते दिवस, आपले जुने दिवस आठवले मित्रांनो. आमच्याकडे पण आम्ही जेव्हा या शाळेमध्ये शिकलो तेव्हा अशी प्रभात फेरी काढायचो. तर चला, आता पण आपली ह्या छोट्यांची प्रभात फेरी आपल्यालाच काढायचा बघायला भेटतं, खूप आनंद वाटतो मित्रांनो. अशा गावातून घोषणा देत अनेक घोषणा त्यावेळेस पण आपल्या शालेय जीवनामध्ये होत्या मित्रांनो. अशी घरात प्रत्येक गल्ली रस्त्याने अशी झेंडा फडकावत प्रभात फेरी काढली जाते मित्रांनो आमच्याकडं. तुमच्याकडे काढली जाते का नाही नक्की कॉमेंट करून सांगा. आपले व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला कॉमेंट करा मित्रांनो.
तर हे बघा, मस्तपैकी श्रेयस आहे, रोहित आहे, आपला तिरंगा, देशाची शान. आणि शहात्तर प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी एवढे आपले बालगोपाल तसेच ग्रामस्थ, अंगणवाडी सेविका सर्वच एकदम उपस्थित होते मित्रांनो. हो, मस्तपैकी प्रत्येक गल्ली बोळांना आवाज देत, घोषणा देत आपले छोटे छोटे हे बालगोपाल घोषणा देत चाललेत मित्रांनो. तर भारी उत्सव असतो मित्रांनो. सर्व सकाळी सकाळी लवकर उठतात. आपलं गाव छोटं आहे मित्रांनो, त्यामुळे छोटीच चौथीपर्यंत शाळा इथं, त्यामुळे छोटी छोटी पोरं, खूप कमी पटसंख्या आपली. अशा पद्धतीने आपलं ह्या प्रभात फेरीचं नियोजन आहे मित्रांनो. तुम्ही मात्र व्हिडिओ कंटिन्यू बघा. अजून छोट्या छोट्या मुलांचे आपल्याला भाषणं ऐकायला भेटतील, गाणी असतील, हे सर्वच तुम्हाला इथे आपल्या आजच्या या व्हिडिओद्वारे आमच्या गावाकडील शहात्तरावा प्रजासत्ताक दिन कसा साजरा केला हे तुम्हाला बघायला भेटेल मित्रांनो. व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा आणि शेवटपर्यंत बघा. बघा, छोट्या छोट्या मुली अंगणवाडीच्या बालिका पण आहेत आणि भारी उत्सव आहे. आपले ग्रामपंचायतचे कर्मचारी असतील, सदस्य असतील. हे बघा, आता गावात प्रभात फेरी काढून पुन्हा एकदा शाळेच्या ग्राउंडवरती आलेली कंपनी आपली, छोटे छोटे बालगोपाल. आणि अशा पद्धतीने सरांनी मस्तपैकी रांगेत उभं राहण्यास सांगितलं होतं. तर आपला मग आता ध्वजारोहणचा कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. त्यामुळे प्रथमतः सरपंच यांनी आणि उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांनी ध्वजारोहणाचे पूजन केले. त्यानंतर आपला ध्वजारोहण फडकावण्यात आला मित्रांनो. जेव्हा आपल्या आपण हातानं थोडंसं ध्वजारोहणचं पूजन केलं आपण पण आणि त्याला वंदन करून त्यानंतर मग मस्तपैकी नारळ फोडून सरपंच साहेबांच्या हाताने ध्वजारोहण फडकवण्यात आलं मित्रांनो. तर असं गावाकडचं आपलं निसर्गमय वातावरण, त्यात मस्तपैकी या शाळेचा, मराठी शाळेचा आपला परिसर. त्यानंतर स आपले दराणे सर मुख्याध्यापक, त्यांनी सर्व बालगोपालांना प्रजासत्ताक दिनाविषयी माहिती दिली मित्रांनो.
त्याचप्रमाणे सर्व सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य आदरणीय केशव बावळे, पांडुरंगभाऊ पद्मेरे, योगिताताई खाडे, आदरणीय खोलेताई, आपल्या गावचे प्रजासत्ताक दिन आपल्याला सहजासहजी पाहायला मिळाला नाही. त्यासाठी आपल्याला आपले जे काही पूर्वज होते, आपले जे काही देशबांधव होते, देशभक्त होते, ह्या देशभक्तांनी अहोरात्र परिश्रम घेऊन आपल्याला आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलेले आणि त्या स्वातंत्र्याची जाण म्हणून आपण आपल्या देशावर जेव्हा जेव्हा संकट येईल तेव्हा तेव्हा आपण खऱ्या अर्थाने अतिशय तळमळीने आपल्या देशाच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे.
जवळजवळ दीडशे वर्षे आपल्या देशावर इंग्रजांनी राज्य केलं आणि त्या संघर्षाला यश येऊन अखेर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. आणि स्वतंत्र झाल्यानंतर आपल्या देशाचा राज्यकारभार कसा करावा यासाठी जी काही मसुदा समिती तयार केली, त्या मसुदा समितीचे सन्माननीय अध्यक्ष म्हणून आपल्या भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होते आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली त्या ठिकाणी सात जणांची समिती नेमली आणि त्या समितीमध्ये महारत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर अतिशय मोठी जबाबदारी सोपवली की आपल्या देशाला संविधान तयार करण्याचं कार्य त्यांच्याकडे दिलं.
शुभेच्छा.
तर सरांचं भाषण झाल्यानंतर बालगोपालांची भाषणं सुरू झाली मित्रांनो.
मेरा भारत देश माझ्या शौर्याचा राष्ट्रध्वज आणि मी माझे काही दोन शब्द करतो, ते तुम्ही शांतपणे ऐकली अशी माझी विनंती.
खूप छोटी छोटी भाषणं पण खूप भारी होती मित्रांनो. तर चला मित्रांनो, तुम्ही भाषणं कंटिन्यू बघा. आणि खूप सारी बालगोपालांनी छोटी छोटी भाषणं पाठ करून आले होते.
आपला साजरा
आणि प्रत्येक मुलाला सर बक्षीस देत होतं. हे बक्षीस मित्रांनो खूप भारी होतं, कारण आपल्या जेव्हा पहिल्यांदा बक्षीस भेटतं ते खूप भारी असतं मित्रांनो.
माझे नाव कावेरी संतोष पद्मरे. मी पहिलीमध्ये विद्यार्थी शिकत आहे.
एक रुपया असो, दोन रुपये असो, दहा रुपये असो, आमच्या वेळेस एक रुपया भेटायचा आम्हाला.
अध्यक्ष आणि माझ्या बालमित्र म्हणून तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही
आता या मुलांना दहा रुपये भेटतात, तर खूप आनंद असतो मित्रांनो. या भाषण भाषण करायला इथं स्टेज डेअरिंग <clears throat> चालू व्हायचं हे पहिलं ठिकाण आहे मित्रांनो.
भारत देश स्वतंत्र झाला. आज सव्वीस जानेवारी आहे. तुम्ही
आपण पण पहिल्यांदा असंच भाषण करून आपल्याला स्टेज डेअरिंग ही प्राप्त झाली होती मित्रांनो.
तुझं
तर चला मित्रांनो, भाषण या छोट्या छोट्या मुलांचं तुम्ही कंटिन्यू बघा.
आज सव्वीस जानेवारी. हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हा, हळूहळू.
अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग आणि बालमित्रांनो, आज मी तुम्हाला प्रजासत्ताक दिनी चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही नम्र विनंती. आज सव्वीस जानेवारी आहे प्रजासत्ताक दिन. हा दिवस आपल्यासाठी, देशासाठी बलिदान देणाऱ्या शूरवीरांची आठवण करून देतो. आपले संविधान ही आपली ताकद आहे. कर्तव्य करूया सोबतच कर्तव्य मार्गाचीही जाणीव ठेवणे आपले आदर्श आहे. आपल्या देशाच्या समृद्धीसाठी आता आपण नेहमी प्रामाणिक राहूया. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे नाही ऐकून घ्यावे ही माझी नाव. प्रजासत्ताक दिनाचा हा शुभ आपल्या देशाचा हा राष्ट्रपती आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ही घटना सुरू केली. हा देशाचा हा राष्ट्रपती आहे. धन्यवाद. का हा देशाचा हा माझे भाषण संपवत आहे. जय हिंद, जय भारत. माझ्यामुळे तुझी शान आहे, हा तिरंगा नेहमी राहू दे उंच. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आर्य कुणी कुडमेरे. आज मी तुम्हाला भारतीय प्रजासत्ताक दिन हे थोडीशी माहिती सांगणार आहे. ती माहिती तुम्ही शांत घ्यावी ही नम्र विनंती. आपला देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तावीस रोजी स्वतंत्र झाला, परंतु ते आपल्याकडे स्वतःचे संविधान नव्हते. म्हणून डॉक्टर साहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली मसुदा समितीची स्थापना केली. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी संविधानाची अंमलबजावणी. माझे भाषण संपवते.
वळे.
सूर्याच्या सोनेरी किरणाने उजाडली प्रजासत्ताक दिनाची पहाट. भारत मातेला वंदन करून मी माझ्या भाषणाला करते सुरुवात. नमस्कार मित्रांनो, माझे नाव कुमार सोमनाथ वाळे, इयत्ता तिसरी. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला, पण भारताला खरे स्वातंत्र्य मिळाले.
धन्यवाद. यानंतर रितू खाडगे.
नमस्कार, माझे नाव ऋतू सचिन काळे, इयत्ता तिसरी. दे सलामी हा तिरंग्याला, ज्यामुळे तुझी शान, हा तिरंगा नेहमी राहूच, ज्यामुळे तुझा जीव आहे. देशासाठी आपल्या जीवाची बाजी लावणाऱ्या थोर महापुरुषांना प्रथम वंदन करते आणि माझ्या भाषणाला सुरुवात करते. मित्रांनो, हा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या देशाने राज्यघटना स्वीकारली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना तयार केली. खरंच आजचा दिवस सोन्याचा दिवस म्हणावा लागेल. म्हणूनच म्हणते, चला करूया संविधानाचा, ज्याने दिला आपला जगण्याचा शिकण्याचा संविधान आहे. म्हणूनच आज वेगळ्या वेगवेगळ्या जाती धर्माच्या वेगवेगळ्या भाषा बोलणारे लोक सुख समाधानाने राहत आहेत. विविधते एकत्र आहे समानता. म्हणूनच आमचा भारत देश पुन्हा एकदा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
या उत्तम खोले.
व माझ्या विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आजचा दिवस खूपच विशेष आहे, कारण आज आपण शहात्तरवा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. आजचा दिवस भारताच्या इतिहासात एक अभिमान दिवस आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या देशाला संविधान मिळाले आणि त्याचबरोबर आपण स्वतंत्र लोकशाहीपासून झालो. हा दिवस फक्त सुट्टीच्या साजरा नाही तर गरीब नवीन संविधानाचे शिल्पकार आणि बलिदान दिलेल्या शहीदांचा आदर सन्मान करण्याचा दिवस आहे. जय हिंद. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव मनीषा आहे. आज सव्वीस जानेवारी हा दिवस आपण भारताचा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा
यानंतर आर्या पद्मेरे.
माझे नाव आर्या अनिल पदवेरे. मी इयत्ता दुसरी शिकते. अध्यक्ष मोश पूज्य गुरुजी आणि जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला विषयी चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्या अशी माझी विनंती. आज झेंडावंदन आहे. आज सव्वीस जानेवारी आहे.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष वंदनीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग, ग्रामस्थ आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस आपल्या प्रत्येकासाठी अभिमानाचा आणि उत्साहाचा दिवस आहे. आजच्या दिवशी म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी आपल्या देशाने संविधान स्वीकारले आणि खऱ्या आशेने प्रजा.
नमस्कार, माझे नाव प्राची भागवत खागे. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकते. उत्सव तीन रंगाचा आभाळी सजला, उत्सव तीन रंगाचा आभाळी सजला. नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देशासाठी इतिहास घडवला, ज्यांनी देशासाठी इतिहास घडवला. माननीय अध्यक्ष महोदय, वंदनीय गुरु, आज इथे उपस्थित माझ्या देश बांधवांना, आज सव्वीस जानेवारी आपण साजरा करीत आहोत. हा दिवस प्रत्येक भारतीयासाठी आनंद, उत्साहाचा आणि सन्मानाचा, अभिमानाचा दिवस आहे. या मंगल दिनी तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्र हो, पंधरा ऑगस्ट दिन म्हणून साजरा घोषित करण्यात आला. अशा शूरवीरांना वंदन कराव्या की थोर आमची भारत माता, आम्ही तिचे संतान. थोर आमची भारत माता, आम्ही तिचे संतान. बोला भारत माता की जय, वंदे मातरम.
यानंतर मित्रांनो आपला पुतण्या हर्ष मुंबईवरून इंग्लिशमध्ये भाषण करायला होता, त्याचं भाषण नक्की ऐका मित्रांनो.
Good morning everyone. My name is Harsh Panwar. Study in first standard. Today twenty-six we are celebrating Republic Day. Republic Day is national festival of India. seventy-six January are celebrating seventy-six Republic Day. I wish you all a very happy Republic Day. Republic Day is national festival of India. I wish you all Republic is happy. Thank you.
भाऊला बघा, त्याचप्रमाणे आदरणीय केशवभाऊ वळे यांच्याकडनं पारितोषिक आले हर्षाने धन्यवाद सर्वांचे.
तर हर्षला मस्तपैकी बक्षीस पण भेटले मित्रांनो. आणि भाषणं काही संपत नव्हती मित्रांनो, अजून खूप सारी भाषणं होती मित्रांनो.
दिवस हा सोन्याचा, तुमच्या माझ्या आनंदाचा, देशाच्या गौरवाचा आणि उत्साहाचा दिवस हा आपल्या न्यायाचा.
खूप छोट्या छोट्या मुलांचं प्रत्येकाला वाटायचं माझं भाषण झालंच पाहिजे, कारण प्रत्येकाला संधी दिली पाहिजे मित्रांनो. त्यामुळे सर्वांची भाषणं आम्ही एकदम
सर्वांनी व्यासपीठ वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, आज सव्वीस जानेवारी म्हणजेच आपला प्रजासत्ताक दिन.
प्रत्येकाच्या इच्छेनुसार त्याची भाषणं घेतली मित्रांनो आणि खूप भारी भाषणं झाली मित्रांनो.
या आपल्या राष्ट्रीय सणानिमित्त मी तुम्हाला काही चार शब्द सांगणार आहे.
तुम्हाला ही भाषणे आवडली का नाही नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा मित्रांनो.
ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी आशा बाळगतो.
चालतं मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा.
सन एकोणीसशे पन्नास पासून दरवर्षी देशभरात गणराज्य दिन साजरा केला जातो. लोकशाही राष्ट्र आहे म्हणून लोकांनी लोकांचे राज्य आहे. न्याय देणारी शिवाय न्याय देणारी शिवाय माणसाला माणुसकी देणारी सुरू झाली. या दिवशी आपल्या पवित्र मातृभूमीवर युगाचा प्रारंभ सुरू झाला. एवढे बोलून मी माझ्या भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
हे तुम्ही शांतपणे ऐका ही नम्र विनंती. आज सव्वीस जानेवारी आपला प्रजासत्ताक दिन. हा दिवस देशाच्या संविधानाच्या अंमलबजावणीचा स्मरणोत्सव आहे. एकोणीसशे पन्नास साली या दिवशी भारताचे संविधान लागू झाले आणि भारत हे प्रजासत्ताक राष्ट्र बनले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृ नेतृत्वाखाली तयार केलेल्या संविधानाने आपल्याला स्वातंत्र्य, समानता आणि मुक्त यांचे अधिकार दिले.
सुप्रभात. आदरणीय शिक्षक, पालक आणि माझ्या मित्रमैत्रिणींना सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो. आज सव्वीस जानेवारी आपला प्रजासत्ताक दिन आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या देशाचे सर्वजण एकत्र येऊन भारताला प्रजासत्ताक दिला. जय हिंद, जय भारत.
ते अमर धन्य झाले, ते देशासाठी लढले, ते अमर धन्य झाले. सोडिले सर्व दार, त्यागला सुखी संसार. देशासाठी आपल्या
यांचा आवाज कमी झालाय का?
देशासाठी आपल्या जीवनाची बाजी
आवाज कमी झाला
हा?
लावणाऱ्या थोर पुरुषाला प्रथम वंदन करते
बटन पिळलंय.
वाट.
आणि माझ्या भाषणाला सुरुवात करते. मित्रांनो, आज आपण प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आपल्या देशाने राज्यघटना स्वीकारली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ही राज्यघटना तयार केली. खराच आजचा दिवस सोन्याचा दिवस म्हणावा लागेल. म्हणूनच म्हणते, चला करूया संविधानाचे आदर, ज्याने दिला आपला जगण्याचा शिकण्याचा अधिकार. संविधान आहे म्हणूनच आज वेगवेगळ्या जाती, वेगवेगळ्या भाषा बोलणारे लोक सुखा समाधानाने राहत आहेत. विविध एकता आमची शान आहे. भारत आमचा भारत देश महान. शेवटी या तिरंग्या ध्वजाला वंदन करून माझे भाषण संपते. जय हिंद, जय भारत.
जर विचारले तर कोणी म्हणे देशभक्तीपर गीता ऐकण्याचा, कोणी म्हणे दिवस आहे
मुलं खूप छोटी होती मित्रांनो, पण सरांनी इतकं भारी भाषण त्यांच्याकडून करून घेतलं होतं.
नमस्कार, माझे नाव मयूर देवाजी घाटगे.
तो खूप सारी गाण्यांमधून काही मुलं भाषणं करत होते आणि खूप सारी माहिती त्यांना या भाषणाद्वारे का होईना पण सरांनी शिकवली होती.
मी इयत्ता चौथीमध्ये शिकते. स्वराज्याचे बांधणी उंचावला न्याय समरसतेसाठी रंगणी केले. सर्व मानव अधिकारांना अर्पण, सर्व देशवासियांचे झाले संपूर्ण जीवन देशसेवेसाठी जनतेला झुंजणाऱ्या थोर हुतात्म्यांचे गौरव या गावनी करता स्वतंत्र लढाईची बलशाली राष्ट्रनिर्मितीचा या केले.
आपला प्रजासत्ताक दिनाबद्दल माहिती असेल, आपले क्रांतिकारकांविषयी माहिती असेल, सर्वांबद्दल माहिती एकदम आटोक्यात एकदम सुटसुटीत त्यांना समजावून सांगितली होती मित्रांनो. त्यामुळे हे भाषण मुलांनी एकदम मन लावून पाठ केलं होतं. त्यामुळे हे भाषण आपण सर्वांनी कंटिन्यू बघितली आणि खूप सारी भाषणं मस्त झाली मित्रांनो.
अध्यक्ष महोदय, सामान्य व्यासपीठ, रसिकगण, मान्यवर, माझे प्रतिष्ठित आणि वंदनीय गुरुजन आणि माझ्या प्रिय बंधूंनो, आज प्रजासत्ताक दिनानिमित्त मला मनोगत मांडण्याची संधी मिळाली.
तर चला व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा मित्रांनो.
ज्या दिवशी स्वतंत्र भारतात लोकशाही सुरू झाला झाला, त्या दिवसापासून या पवित्र मायभूमीच्या सर्व लेकरांना भेटलेले सर्व हक्क अधिकार यांचे कुंडली बल गेली. त्या दिवशी चार शब्दांची सुमारवा उभारण्यासारखे मोठे पण कशाचे नसेल. पूर्वी या भारतात देशात सोन्याचा दूध विद्यमान ठेवण्याचे तुम्हाला आवाहन करते आणि सांगते, जय हिंद, जय जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान, जय विज्ञान.
तर मित्रांनो, भाषण संपल्यानंतर मस्तपैकी स्वागत गीताने आपल्या मुलांनी आपलं स्वागत केलं. मस्तपैकी झेंडावंदनाचे ते छोटे छोटे गीत असतात, त्या गीतांवरती आपल्या छोट्या छोट्या बालिका असतील त्यांनी मस्तपैकी डान्स केला मित्रांनो. या सांस्कृतिक कार्यक्रम छोटासा सव्वीस जानेवारीला आमच्याकडं होत असतो मित्रांनो. प्रत्येक मराठी शाळा असेल, आपले जे कॉलेज असेल, सर्वांवरती हे सांस्कृतिक कार्यक्रम होत असतात मित्रांनो. यानंतर आपली गॅदरिंग पण असेल, त्याचा पण व्हिडिओ तुमच्यासाठी या आमच्या वेळेस पण आम्ही असे छोटे छोटे गाणे घ्यायचो, डान्स घ्यायचो, खूप भारी वाटायचं मित्रांनो. बघा या छोट्या छोट्या मुली खूप भारी गाणे आहेत, त्यांनी सजवलं होतं, सरांनी डेकोरेट त्यांना गाणं बसवून दिलं होतं. खूप भारी मित्रांनो, खूप भारी गाणी अजून होणार आहेत पुढं, त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ.
उन्हाची तरी मिळायला लागली आता.
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, मातरम. सौगंध मुझे इस मिट्टी की.
सर्व गाण्यानंतर मित्रांनो वेळ झाली होती ती खाऊ वाटपाची. बघा खाऊ वाटप केलं होतं छोट्या छोट्या मुलांना, कारण शेवटची जी आश आशा राहते सर्वांना मस्तपैकी सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्टला खाऊ भेटतो. हे बघा असं खाऊ वाटपायचं काम चालू होतं आणि ते खाऊ वाटपायचं कामाचं नियोजन कसं चालू होतं ते मध्ये तुम्हाला दाखवतो मित्रांनो. बघा हे आपले सर्व तुषारभाऊ असतील, सागर असेल, योगेश असेल, विठ्ठल असेल, आपले बारामती भाऊसाहेब असतील, हे सर्वांनी या खाऊ वाटपायचं नियोजन केलं होतं.
पद्धतीने आपला शहात्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा झाला मित्रांनो. तर कसा वाटला आमचा जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचा प्रजासत्ताक दिन नक्की कॉमेंट करून सांगा. तर चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.